या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल रविकिरण प्युअर व्हेज, एकलहरे, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
एकलहरे येथील हिंदू व मुस्लिम समाजाचे ऐक्याचे प्रतीक मानले जाणारे शाहमदार बाबा दर्गा देवस्थान यांची सालाबादप्रमाणे यात्रा उत्सवाचे आयोजन व विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. या निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन एकलहरे ग्रामस्थांतर्फे करण्यात आले होते. या काळात वारकरी संप्रदायातील थोर कीर्तनकारांची कीर्तने सुद्धा संपन्न झाली. सदर यात्रा दिनांक 7 जानेवारी रोजी सुरू होत आहे. या निमित्ताने दिनांक 6 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजता शाहमदार बाबाची संदल म्हणजे शेरणी मिरवणूक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती ट्रस्टचे अध्यक्ष इनूसभाई बुडनभाई इनामदार यांनी दिली. तसेच यानंतर शोभेच्या दारूच्या आतिषबाजीचा कार्यक्रम सुद्धा संपन्न होणार आहे. तरी पंचक्रोशीतील व विविध गावातील भक्तांनी व नागरिकांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन सुद्धा ट्रस्ट अध्यक्ष युनुस इनामदार यांनी व तमाम एकलहरे ग्रामस्थांनी व यात्रा कमिटी पदाधिकारी यांनी केले आहे. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, एकलहरे, आंबेगाव, जिल्हा पुणे.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.